नमस्कार मंडळी, सुंदर माझं कोकण आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी मयूर पाटील तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. जिल्हा रत्नागिरी असणाऱ्या आणि तालुका गुहागर असणाऱ्या गुहागर मुख्य शहरापासून साधारण एक पंचेचाळीस ते सत्तेचाळीस किलोमीटर अंतरावर असलेलं सुंदर असं कुडली गाव. कुडली गाव हे शास्त्री नदीच्या तीरावर वसलेलं आहे आणि या कुडली गावातील ब्राह्मणवाडी आहे. ज्या पद्धतीने कोकणात प्राचीन मंदिर आहेत तर त्या मंदिरांना इतिहास देखील असतो. तसंच या ब्राह्मणवाडीतलं कुडली ब्राह्मणवाडीतलं एक लक्ष्मीनारायणाचं मंदिर आहे. साधारण सातशे किंवा त्यापेक्षा जास्त वर्षांपूर्वीचा इतिहास असलेलं हे मंदिर आहे आणि गाव तशा परंपरा अशा ह्या उक्तीप्रमाणे प्रत्येक गावात ज्या पद्धतीने काही ना काही सण उत्सव साजरे होत असतात त्याच पद्धतीने ह्या आपल्या लक्ष्मीनारायणाच्या मंदिरात देखील दिवाळीनंतरच्या येणाऱ्या कार्तिकी त्रयोदशीला एक मोठा उत्सव साजरा केला जातो. म्हणजे कार्तिकी एकादशी, कार्तिकी द्वादशी आणि कार्तिकी त्रयोदशी. तर कार्तिकी त त्रयोदशीला एक मोठा उत्सव तो म्हणजे उकळत्या गरम तेलातून वडे काढण्याची जी प्रथा आहे तर ती अनोखी परंपरा या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर आता आपण जाऊया लक्ष्मीनारायणाच्या मंदिरात आणि तिथे जाऊन सुज्ञ जाणकारांकडून ही नेमकी प्रथा काय आहे तर त्याची संपूर्ण माहिती घेऊया.
मी संतोष नेमकर. हे जे मंदिर आहे लक्ष्मीनारायण मंदिर, त्याची व्यवस्था लक्ष्मीनारायण फंडातर्फे केली जाते. त्या फंडाचा मी अध्यक्ष आहे. आमच्या गावातले सिनियर गृहस्थ आहेत, ओके, श्री मनोहर नेमकर आणि हा त्यांचा पुतण्या श्री रोशन नेमकर. तर ही उत्सवाची प्रथा साधारण माझ्या अंदाजाप्रमाणे हे यावर्षी एकशे एकावन्नावं वर्ष आहे उत्सवाचं आणि बऱ्याच आधीपासूनही असू शकते. मला आठवतंय की ह्या मंदिराला ब्रिटिश गव्हर्नमेंटकडनं सनद मिळायची एक रुपयाची आणि शंभर वर्षाचा जो उत्सव झाला तेव्हा आम्ही ते स्मरणिकेमध्ये छापलेली सुद्धा, ब्रिटिशांनी दिलेली ती काय म्हणतात जी सनद मिळते ती सनद सनदीची प्रत आम्ही छापलेली. तर ही हा जो उत्सव आहे हा श्री लक्ष्मीनारायण देवाचा उत्सव आहे आणि ही जी मूर्ती आहे ही प्राचीन म्हणजे अतिप्राचीन मूर्ती आहे. माझ्या अंदाजाने पाचशे सहाशे वर्षापूर्वीची सुद्धा असू शकेल ती. दोन तीन वर्षापूर्वी आम्ही याचा वज्रलेप करून घेतलेला आहे. ह्या ह्या मंदिराचा हे मंदिर म्हणजे तीन तड्यांच्या संगमावर आहे. म्हणजे ही ही एक तड, ही दुसरी, ही दुसरी केरळ, अशा तीन तडीच्या संगमावर हे मंदिर आहे.
देवाची तर, मधली तर आणि केळी.
आणि इकडनं म्हणजे ह्या गावातनं बाहेर जे गेलेले लोक वर वर्षातनं केव्हाही नाही आले तरी ह्या तीन दिवसात ते जरूर येतात. म्हणजे ह्याचा उत्सव कार्तिक एकादशी, कार्तिक द्वादशी आणि कार्तिक त्रयोदशीला सांगत असते. कार्तिक कार्तिक त्रयोदशीला महाप्रसाद असतो. ह्याच्या आधी कार्तिक त्रयोदशीला गावातल्या लोकांकडनं नाटकाचा कार्यक्रम व्हायचा, पण आता सगळे गावातले लोक किंवा नवीन नवीन जी मुलं आहेत ती कामाच्या निमित्तानं गावात तेवढा वेळ देऊ शकत नाहीत, म्हणून मग आम्ही आता स्पॉन्सर कार्यक्रम हे पहिलंच वर्ष आहे, नाही तर आम्ही इतके वर्ष आम्ही ती प्रथा सांभाळलेली आणि याच्याही पुढे सांभाळण्याची इच्छा आहे. जर जमलं तर आम्ही जरूर करू ते.
हा लोकवर्गणीतनं उत्सव चालतो, त्याला फंड मदत करतो. जी यथाशक्ती जे जमेल त्या पद्धतीने लोक शेती व्यवसायातून जे आपल्या ह्याच्यातून किंवा जे मुंबई, पुणा किंवा बडोदा किंवा अन्य ठिकाणी राहत असलेले लोक सरळ हाताने मदत करतात, भक्तगण सरळ हाताने मदत करतात. त्या मदतीच्या अधिक फंडाच्या मदतीच्या जोरावर मिळालेल्या उत्पन्नावर हा उत्सव होतो. दरवर्षी साधारणपणे कोरोना काळ सोडला तर सातशे आठशे लोक याचा लाभही घेत होते, कधी कमी जास्त होऊन जातं त्याच्यात. आणि सालाबादप्रमाणे दरवर्षी हा उत्सव त्या तिथीला साजरा होतो आणि हे देवस्थान जागृत देवस्थान असल्याकारणाने सर्व भक्तांना पावतो, त्यांच्या मनातल्या इच्छा पूर्ण होतात. त्याप्रमाणे प्रतिवर्षी जरी कुणी नाही आला तरी त्या त्याला हजर राहून आपली भेट संकल्पना पूर्ण करतात. जे काय आणलेलं असेल ते श्रीफळ असू दे किंवा अन्य काही गोष्टी, प्रसाद असू दे, तो देवापुढे ठेवून आपली इच्छा पूर्ण करून घेतात आणि त्या पद्धतीने हे चालत असतं. वडे काढायचा जो प्रोग्राम असतो तो उखळत्यात पारंपरिक आहे, आज कितीही करतात. नेमकर <clears throat> मंडळीतील कुठलाही एक तो कुठलाही वास्तव्यात असू दे, पुणा, मुंबई किंवा अन्य कुठे असू दे, तो इथे आल्यानंतर उखळत्या तेलातनं पाच वडे काढले जातात प्रसादाचे आणि ते प्रसादाच्या पानावर मांडले जातात आणि तो प्रसाद सर्व जनतेला दिला जातो, भक्तगणांना दिला जातो.
प्रसादाची
आणि आजही ती परंपरा चालू आहे.
चालू आहे
आणि ते करताना लक्ष्मीनारायण देवस्थानचे जे तीर्थ आहे त्या तीर्थामध्ये हात घालून हे करून बुडवून तो वडे काढले जातात आणि आजही कोणाला ह्याचा त्रास नाही किंवा काय नाही.
बुडवून.
बरेचसे लोक अगदी अठरा वर्षाच्या पासून कितीही वयाच्या मुलांनी काढलाय, फक्त नेमकं.
यावर्षी वडे श्री किरण निमकर यांनी काढलेले आहेत. म्हणजे तुम्ही त्यांचा हात बघू शकता, वडे काढल्यानंतर सुद्धा त्यांच्या हाताला काही इजा झालेली नाही आहे. म्हणजे ही देवाची कृपा, चमत्कार काय आहे आम्ही माहिती आहे, पण आमची श्रद्धा असल्यामुळे उद्या मला घरात सांगितलं तू उकळत्या तेलात वडे काढ, मी नाही काढणार. पण इथे जर कार्तिक त्रयोदशीच्या दिवशी मला सांगण्यात आलं की बाबा तू उकळत्या तेलात वडे काढशील का, मी निसर्ग रोज लक्ष्मीनारायण श्रद्धा ठेवून मी उकळत्या तेलात हात घालीन. हा श्रद्धेचा विषय आहे.
कैलासवासी कृष्णाजी गणेश निमकर यांचे नातू वासुदेव कृष्णाजी निमकर यांचे ज्येष्ठ पुत्र श्री किरण निमकर यांना यावर्षीचा वडेकाळ्याचा मान मिळालेला आहे. आपण सगळ्यांनी जोरात टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करूया. श्रीदेव लक्ष्मीनारायण महाराज की गोविंदा.
ए उडा होते.
श्रीदेव लक्ष्मीनारायण महाराज की जय.
हो,
श्रीदेव लक्ष्मीनारायण महाराज की जय.
हा, हात बुडव, हात बुडव, हात बुडव. महाराज की जय. हा बुडव. हात बुडव. हात बुडव.
मागे पुढे उलटा सुलटा उडव, उलटा सुलटा उडव. हे उलटा फिरवा, उलटा सुलटा फिरवा.
तर आपल्यासोबत अ, ते दादा आहेत ज्यांनी उकळत्या तेलातून वडे काढलेले आहेत. तर दादा, आपलं नाव कसं?
किरण वासुदेव निमकर, राहणार कुडली.
तर मला सांगा, जेव्हा तुम्ही उकळत्या तेलात हात घातला तर त्यामागची तुमची धारणा काय होती? तुम्हाला भीती नाही का वाटली?
भीती अशी काही नाही वाटली. लक्ष्मणाचं नाव घेऊन अं, वडेकाला घेऊ घेतलं गेलो होतो. लक्ष्मणाला नमस्कार करून वडाकाला गेलो होतो. काय भीती वाटत नाही. थोडी भीती असते, ते लक्ष्मणाच्या पाठीमागं असतो, त्याच्यात ती जाते ती.
तर मला तुमचा हात दाखवा. तर मंडळी, अ, ह्यांचा हात बघा, बॅक साईड, तर कुठेही इजा झालेली नाही. चक्क यांनी उकळत्या तेलात हात घालून पाच वडे काढले नैवेद्याचे, तरी देखील लक्ष्मीनारायणाची कृपा म्हणा किंवा त्याचं अस्तित्व म्हणा, जराही यांच्या बोटाला इजा झालेली नाही किंवा जखमी देखील झालेली नाही किंवा तत्सम बोट लाल देखील झालेलं नाही.
तर खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
तर आताच आपण गरम तेलातून वडे कसे काढले जातात ही परंपरा पाहिली आणि ही परंपरा साधारण वर्षानुवर्ष चालत आलेली आहे. साधारण मंदिराचा पाहिला गेला तर सातशे वर्षापूर्वी किंबहुना त्या वर्षात जास्त वर्षापूर्वीचा इतिहास आहे. तर साधारण जाणकारांचं मत आहे की अशी ही परंपरा त्या वर्षापासून चालत आलेली आहे. आणि हे जे मंदिर आहे तर ते गुहागर मुख्य शहरापासून साधारण पंचेचाळीस ते सत्तेचाळीस किलोमीटर अंतरावर कुडली गावातील ब्राह्मणवाडीत स्थित आहे. आणि ह्या मंदिराचं एक वैशिष्ट्य आहे, एकाच मंदिराच्या छताखाली दोन छोटी मंदिरं आहेत. एक म्हणजे लक्ष्मीनारायणाचं मंदिर आणि दुसरं म्हणजे सोमेश्वराचं मंदिर. तर अशा ह्या मंदिरात साधारण ही प्रथा परंपरा साजरी केली जाते. दिवाळीनंतर कार्तिकी एकादशी, कार्तिकी द्वादशी आणि कार्तिकी त्रयोदशी, तर ह्या तीन दिवस त्या ब्राह्मणवाडीतला जो मंदिर आहे, जे लक्ष्मीनारायणाचं मंदिर, तिथे मोठा उत्सव साजरा केला जातो. रात्री इथे लक्ष्मीनारायणाचा जयघोष करत भोवत्या मारल्या जातात. तर त्याचे अनुक्रमे पाच, सात, नऊ अशा क्रम असतो, म्हणजे मंदिराभोवती भोवत्यांचा क्रम. तर कार्तिकी त्रयोदशीला हा गरम तेलातून वडे काढण्याचा कार्यक्रम होतो. जी परंपरा आहे ती तिथे पार पाडली जाते. जेव्हा ती व्यक्ती गरम तेलात हात बुडवते तर कोणतीही भीती नसते, कारण देवाचं सत्व म्हणा, देवाची कृपा म्हणा किंवा देवाचं अस्तित्व म्हणा, तर त्या व्यक्तीच्या त्या समस्त गावकऱ्यांच्या पाठीशी असतं. आणि त्यामुळेच का होईना जे तीर्थ असतं, म्हणजे लक्ष्मीनारायणाचं जे तामणात तीर्थ असतं, त्यात हात बुडवून बिनधास्तपणे ती व्यक्ती गरम तेलात हात घालते आणि ते वडे जे नैवेद्याचे पाच वडे आहेत तर ते काढले जातात. तर अशी आगळी वेगळी परंपरा आपल्याला इथे पाहायला मिळते. त्यानंतर मग सगळी आरती होते आणि आरती झाल्यानंतर प्रत्येक येणारा भक्तगण महाप्रसादाचा लाभ घेत असतो. कसं आहे, हे ज्या व्यक्ती आहेत म्हणजे तिथे राहणाऱ्या व्यक्ती ज्या परदेशात स्थायिक झाल्यात, तर त्या व्यक्ती ह्या कार्यक्रमाला न चुकता अगदी हजेरी लावत असतात. वर्षातून न आले म्हणजे यायला जमलं नसेल कोणत्याही कार्यक्रमाला, पण या कार्यक्रमाला मात्र अगदी आवर्जून हजेरी लावतात. आणि प्रत्येक भाविक, प्रत्येक भक्त आपल्या ह्या लक्ष्मीनारायणाचा आशीर्वाद घेण्यासाठी त्या दिवशी का होईना आपली हजेरी लावत असतो. अशाच प्रकारे लक्ष्मीनारायणाची कृपा आपल्या सर्वांवर राहू दे. आणि ही अशी आगळी वेगळी परंपरा या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. कारण कसं आहे, कोकणात अशा अनेक ठिकाणी अनेक गावागावातून, छोट्या छोट्या गावागावातून ह्या प प्रथा परंपरेचं अतिशय काटेकोरपणे पालन केलं जातं. ज्यांना फार वर्षांपूर्वीचा इतिहास आहे, तसेच ही गरम तेलातून वडे काढण्याची प्रथा देखील त्यातलीच एक आहे. तर हा ओव्हरऑल सोहळा तुम्हाला कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि आता आपल्या व्हिडिओत तात्पुरता निरोप घ्यायची वेळ झाली. भेटू एका नवीन व्हिडिओत एक नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या.